नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर मित्रांनो, गाडीमध्ये क्वालिटी बघा कशी, एकच नंबर क्वालिटी आणि सगळी तोलावरची क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. ह्या गाडीमध्ये मित्रांनो मागच्या गाडीपेक्षा चांगली आणि जबरदस्त क्वालिटी बघायला भेटणार असं सागर भाऊ यांनी सांगितलेलं आहे, कारण की सागर भाऊ हे खरेदीसाठी गुजरातमध्ये गेलेले आहेत. तर क्वालिटी बघा मित्रांनो, हे बघा संपूर्ण शेळ्या तोलावरच्या आणि जवळच्या शेळ्या मित्रांनो, आणि हाईट लेंथ संपूर्ण गोष्ट एकदम. आता ही बघा, ही पहिल्या वेताची शेळी तुम्हाला बघायला भेटेल, ती देखील तोलावरची आहे. त्याच्यानंतर हे बघा, तर मित्रांनो गाडीमध्ये जी त्यांनी सांगितलं क्वालिटी वगैरे संपूर्ण पूर्ण फुल गाभण जवळच्या आठ दहा दिवसात जणतील अशा संपूर्ण शेळ्या भेटतील. त्याचबरोबर मित्रांनो पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. आता ह्या तुम्हाला जेवढी पण पट्टी दाखवली ही संपूर्ण पट्टी मित्रांनो तुम्हाला तोलावरची पट्टी बघायला भेटणार आहे. आता याच्या व्यतिरिक्त अजून काही व्हिडिओ ते देखील तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो संपूर्ण गाडी ही साठ एकोणसाठ शेळींची गाडी असणार आहे आणि याच्यामध्ये संपूर्ण शेळ्या गाभण. माप बघा मित्रांनो, काय माप आहे, एक नंबर बघा ती शेळी केवढी उंची पूर्ण शेळी ही बघा माप वगैरे. तर मित्रांनो पूर्ण म्हशीच्या म्हशी माप आहे म्हणे. त्यांनी सांगितलं की आकाश भाऊ क्वालिटी वगैरे ही संपूर्ण मागच्या गाडीपेक्षा टॉपची क्वालिटी असणार आहे असं सांगितलेलं आहे. आता ही देखील क्वालिटी तुम्हाला बघायला भेटेल. आता याच्यामध्ये देखील मित्रांनो काही शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील की ज्या तोलावरच्या आहे, एक दोन मोजकी शेळी सोडली जी कच्ची तुम्हाला बघायला भेटेल. तर आता बघू इथून देखील काशी वगैरे आपल्याला बघायला भेटेल. आता ही बघा, ही पण बघा मित्रांनो, ही पण तोलावरची शेळी आहे, महिना महिन्याच्या महिना गेली तरी ही ठीक आहे. त्याच्यानंतर ही बघा, ही आठ दहा दिवसात जाईल मित्रांनो शेळी, ही पण आठ दिवसात जाणारी. तर क्वालिटी वगैरे सांगायचं असं आहे की क्वालिटी ही जवळची असणार आहे. अशा शेळ्या आता इथून पुढे येणार यायची सुरुवात असेल. हे बघा क्वालिटी एकदम जवळची शेळी मित्रांनो ही देखील. तुमच्या मागे बऱ्याचदा कमेंट होता की शेळ्या थोड्या कच्च्या येत होत्या. तर मित्रांनो एक सायकल असते शेळींची, सीझन असतं त्यानुसार शेळ्या येत असतात. आता बघा इथं देखील. तर गाडी ही उद्या बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा अकराच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर तुम्ही आज रात्री जरी बसले तरी उद्यापर्यंत तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन जातात. चाळीसगावमध्ये कुठेही आले तर संतोष अण्णा यांना फोन करा किंवा सागरभाऊ यांना फोन करा, तुम्हाला घेण्यासाठी ते तिथे येऊन जातील आणि तुमची सोय वगैरे जी असेल ती देखील व्यवस्थित रित्या मित्रांनो चाळीसगावमध्ये लागेल. हे बघा ही शेळी बघा, ही पण बघा. तर मित्रांनो संपूर्ण शेळ्या एकदम तोलावरच्या तुम्हाला बघायला भेटल्या. मागची पट्टी दावली ती, आता ही पट्टी पाहिली ती, आता इथून अजून पुढे तुम्हाला दाखवतो ते आपण तुम्हाला बघा. चमक बघा शेळीमध्ये, चमक बघा, शिंगडी बघा तुम्ही, चेहरा पट्टी बघा, एक नंबर शेळ्या आहेत. हे बघा, बघा शिंगडी वगैरे. तर मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना ते देखील बघत असतात की शेळ्यांची क्वालिटी कशी आहे, कारण की ते देखील तिकडे पैसे टाकून शेळ्या आणत असतात, तर म्हणून त्यांना देखील चांगली क्वालिटी आणावी लागते. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं की त्याच्याच आपल्याला व्हिडिओ दिसतोय, व्हिडिओच्या समोर एक वाडा आहे, वाडामध्ये काही शेळ्या आहेत. तिथनं मित्रांनो शेळ्या काढलेल्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, ज्या त्यांना आवडल्या असेल त्या बघा तिकडे वाड्यामध्ये तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. आता ही देखील पट्टी बघा, ह्या पट्टीमध्ये देखील तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील, गाभणी शेळ्या. आता ही बघा, ही तोलावरची शेळी मित्रांनो, ही देखील महिना महिना ही नाही घेणार, महिना घेईल जमते मी शेळी मित्रांनो. याच्यानंतर ही बघा, ही डायरेक्ट पाटच आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पहिल्या वेताची पाट आहे बघा खाली. आता ही बघा, ही पण महिना घेईल. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना महिन्याची कच्ची, कोणाकोणाला आठ दिवसाची कच्ची, कोणाकोणाला पंधरा दिवसाची कच्ची अशा शेळ्या लागत असतात. तर तशानुसार मित्रांनो तुमची जशी चॉईस आहे, जसे तुम्हाला शेळ्या घ्यायच्या आहेत तशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील, तुमची जशी आवड असेल तसे. तर प्रत्येक शेळ्या म्हणजे दहा शेळ्या इथून, पाच शेळ्या तिथून, पंधरा शेळ्या तिथून असे खरेदी मित्रांनो यांना करावी लागते. अशी संपूर्ण जवळपास साठ पासष्ट शेळींची गाडी जमत असते ही. हे बघा क्वालिटी बघा मित्रांनो तुम्ही शेळींची, शिंगडी पगडी बघा. आता ही पहिल्या वेताचीच पार्ट आहे मित्रांनो, याची अजून वाढ होईल. या मागच्या शेळ्या बघा तुम्ही, मागचा जोडा केवढा उंच पूर्ण जोडा आहे. आता हा बघा, हा देखील दुसऱ्या वाड्यामध्ये जाऊन त्यांनी खरेदी केलेली आहेत. ही बघा, ही मित्रांनो, ही पण पूर्ण तोलावरची दोन चार दिवसात जणेल एवढी तोलावरची शेळी. त्याच्यानंतर ही बघा, ही पण गेली मग आठ दिवसाच्या आत जणेली, ही पण बघा तशीच. मित्रांनो, गाभण नंतर जेव्हा जनता शेळ्या जेव्हा दुधावर येतात, दुधावर आल्यानंतर तुम्हाला कास बघायला भेटेल. कास वगैरे एवढी जबरदस्त लावत असते ना, काय तुमची जर्शी गाय लावेल अशी जबरदस्त कास मित्रांनो ही शेळी लावत असते. चालता येत नाही शेळीला अक्षरशः, एवढी जबरदस्त कास वगैरे लावत असते ती. आता गाभण काळामध्ये कास तिची थोडी कमीच दिसते, पण ज्यावेळेस दुधावर सुटते त्यावेळेस तुम्हाला बघायला भेटेल की कास वगैरे खूप जबरदस्त लावत असते. तुम्हाला ते देखील व्हिडिओ मित्रांनो अजून पुढे अजून जास्त नाही, मोजून एक महिना थांबा, एक महिन्यानंतर तुम्हाला तशा देखील शेळ्या बघायला भेटेल. तर खरेदी करून घ्या मित्रांनो लवकर लवकर, कारण की अजून पुढे मित्रांनो भाव वगैरे वाढू शकतात. कारण की जंगलमध्ये माल कधी कधी भेटत नाही, ज्यावेळेस मागणी वाढते ना त्यावेळेस जंगलात माल भेटत नाही. आता सीझनच्या वेळेस खूप तसंच असणार आहे. आठवड्यामध्ये एका व्यापाऱ्याची एक गाडी येईल मित्रांनो, महिन्यात चार पाच गाड्या असतील. आता ही एक जनलेली मित्रांनो, आता ही जर खरेदी केल्यानंतर जनलेली, तिला डाग आहे. आता हे बघा, आता ही चिकावर आहे, चालू जनलेली, आता दूध लागेल तेव्हा जबरदस्त. आता पहिल्या वेताची शेळी आहे, पहिल्या वेतामध्ये मित्रांनो तिने दोन दोन बच्चे दिले, बघून घ्या तुम्ही. त्याची शिंगडी बघा, तिची हाईट लेंथ बघा, तुम्हाला बघायला भेटलं. पहिल्या वेतामध्ये दोन बच्चे होते तिच्यावाले. आता ही बघा, हिची क्वालिटी बघा. त्याच्यानंतर ही इकडे बघा अजून, ही पण गाभण आहे. प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणाहून मित्रांनो त्यांना खरेदी कराव्या लागतात शेळ्या. तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की संपर्क साधा. सागर भाऊ जंगलात तिकडे गुजरातमध्ये आहेत.